नमस्कार मित्रांनो, अडीच महिन्यानंतर आपण गाय चेक केली आणि गाय खाली निघाली. अडीच महिन्यापर्यंत गाई हिटवर आली नाही आणि गायीनं कोणत्याही प्रकारची घाण टाकली नाही. आणि हे प्रॉब्लेम आहेत ना गोठ्यामध्ये नेहमी येतात शेतकऱ्याला. आता इथून पुढं सगळ्यात महत्त्वाचं असतं की चेक केल्यानंतर हा प्रॉब्लेम येतो की नक्की काय करायचं पुढं. आणि यामध्ये काय होतं की डॉक्टरांचा फायदा होतो, डॉक्टर गैरफायदा घेतात शेतकऱ्याचा आणि गायीवरती कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट करतात. मित्रांनो, आपण आत्ता ट्रीटमेंट काय करायची गायला की अडीच महिन्यानंतर गाई आपली खाली निघाल्यानंतर कोणती ट्रीटमेंट करायची आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच टायमिंगला काय होतं की आपण ए आय केल्यानंतर म्हणजे गाईला इंजेक्शन भरल्यानंतर गाई कोणत्याही प्रकारची घाण टाकत नाही आणि गाई हिटवर येत नाही. असाच आपला एक प्रॉब्लेम झाला आहे गोट्यामध्ये की गाईला आपण ह्या पांढऱ्या गाईला ए आय केल्यानंतर गाई चेक केली अडीच महिन्यानंतर तर गाई खाली निघाली. गाईनं कोणत्याही प्रकारची घाण टाकली नव्हती आणि गाई हिटवर पण आली नव्हती. आता यामध्ये दोन कंडिशन आहेत मित्रांनो की गाईनं घाण जर टाकली असते या अडीच महिन्यात तर लक्षात ठेवायचं की आपली गाईची पिशवी खराब आहे, गाई राहिली नाही गाभण, म्हणजे आपली गाई गाभण राहिलेली नाही हे आपल्याला लगेच लक्षात येतं. पण गाई दुसऱ्या कंडिशनमध्ये असं झालं की गाई हिटवर आली नाही आणि गाईनं घाण पण टाकली नाही. मग अशात आपल्याला काय वाटतं की आपल्या गाई गाभण राहिली आणि ह्या भ्रमात आपण अडीच महिन्यापर्यंत गाईला तशी ठेवली, कारण आपल्याला काहीच करता येत नाही, कारण गाईनं घाण पण टाकलेली नसते आणि गाई हिटवर पण आलेली नसते. प्रॉब्लेम झालेला असतो की न्यूट्रिशनची कमी मित्रांनो, की बऱ्याच टायमिंगला काय होतं की ज्या टायमिंगला न्यूट्रिशनची कमी पडते, ए आय केल्यानंतर न्यूट्रिशनची कमी पडते त्या टायमिंगला आपल्या गाई जर खाली राहिलेल्या असतात ना त्या टायमिंगला आपल्या गाई हिटवर येत नाही. त्या जे की आपली गाई हिट एकवीस दिवसानंतर लगेच हिटवर आली पाहिजे, आपली गाई हिटवर आली नाही. त्याचे कारण म्हणजे न्यूट्रिशनची कमी पडल्यामुळं गाईची पिशवी आपली व्यवस्थित आहे पण गाईच्या पिशवीला तेवढा पोषक आहार न भेटल्यामुळं आपली गाई एकवीस दिवसानंतर हिटवर आली नाही. ही कंडिशन झाली आपल्या ह्या गायीमध्ये, पांढऱ्या गायीमध्ये. कारण आपण काय करतो की ए आय केल्यानंतर पावडरीचं पावडर कमी करतो, तर कधी कधी असं साईड इफेक्ट होतात मित्रांनो. आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की आपण ए आय केल्यानंतर पावडर थोडीशी कमी वापरायची, कारण काय होतं की पावडर कंटिन्यू वापरणं आपल्याला परवडत नाही. पण कधी कधी असं साईड इफेक्ट होतात की गाय जर राहिलेली नसेल तर आपल्याला ती गाय अडीच महिने सांभाळावी लागते. कारण जर आपण जर पावडरचं क्वांटिटी जर व्यवस्थित ठेवली तर गाई लगेच एकवीस दिवसानंतर हिटवर येते. मग अशा टायमिंगला काय करायचं मित्रांनो की असं जर प्रॉब्लेम जर आपल्या गोठ्यामध्ये एखाद्या गाईला जर वाटत असेल आपल्याला, तर आपण नंतरच्या टायमिंगला ज्या टायमिंगला आपण ए आय करतो ना त्या टायमिंगला पावडरीची क्वांटिटी, जे की आपण मिनरल मिक्सचर पावडर असू द्या, कॅल्शियम असू द्या, ह्याची क्वांटिटी जोपर्यंत आपण गाई चेक करत नाही, ए आय केल्यानंतर चेक करत नाही, तोपर्यंत आपण तेवढीच क्वांटिटी म्हणजे जास्त, जसे की ए आपण हिटवर आणायला शंभर ग्रॅमपर्यंत ठेवतो सकाळ संध्याकाळ, तेवढीच क्वांटिटी तीन महिन्यापर्यंत आपल्याला त्या गाईला चालू ठेवायची. जर आपली गाय जर खाली राहिली तर हा प्रॉब्लेम आपल्या गायीमध्ये परत येऊ नये म्हणून मित्रांनो, त्यासाठी कोणते काही करायची गरज नाही मित्रांनो. आपली गायीची पिशवी फक्त व्यवस्थित आहे का हे चेक करा. आणि गाई गाईची पिशवी जर आपली व्यवस्थित असेल ना, फक्त मिनरल मिक्सचर पावडर आणि लिक्विड कॅल्शियम हे गाईला चालू करा, ॲटोमॅटिकली आपली गाय हिटवर येते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.